नमस्कार, जय महाराष्ट्र. आज सहार गावमध्ये रोड क्रमांक 2 आणि 3 ते विकासाचं काम चालू आहे. विकासाचं काम चालू असताना महानगरपालिकेच्या माध्यमातून इथे काम चालू आहे. रस्त्याच्या विकासाचं काम चालू आहे आणि हे काम करत असताना इथे ड्रेनेज लाईन फुटली गेली. अदानी इलेक्ट्रिसिटी आहे. तिन्ही मूलभूत गरजांचा इथे अभाव पडला. पण या विभागाचे शिवसेनेचे डॅशिंग उपशाखा प्रमुख चव्हाटे साहेब यांनी सतत पाठपुरावा केला आणि महानगरपालिकेचे तिन्ही सिस्टम, पाणी खातं, रोड विभाग आणि अदानीचे ऑफिसर उभे केले आणि स्वतः जातीने उभे राहून सगळे उपशाखा प्रमुख शिवसेना रस्त्यावर उतरली, आपल्या स्टाईलने आंदोलन केलं आणि आज पाठपुरावा करून रस्त्याचं काम चालू आहे. लोकांना पाण्याची सुविधा हे केली आहे. तर या लोकांना काय समस्या झाल्या याच्याबद्दल आपल्याला आपले उपशाखा प्रमुख सांगतील. विनोद चव्हाण साहेब, आपण थोडं मार्गदर्शन करायचं.
जय महाराष्ट्र. आपण जसं बघू शकता, गेले 2 वर्ष म्हणाल तरी चालेल, 2 वर्ष इथे सिवरेज लाईनच्या नावाखाली डेव्हलपमेंट वर्क सुरू झालं. त्यानंतर आता हे रोड कॉन्क्रिटीकरण आणि ड्रेनेजचं काम सुरू झालं. इकडे नागरिकांना ह्या गोष्टीची विकास कामांची अजिबात त्रास नाही, पण ह्या विकास कामाच्या नावाखाली जो मनस्ताप मिळतोय नागरिकांना, गेले बरेच दिवस इथे काम रेंगाळलेल्या पद्धतीत होतं. लोकांना पाण्याची सुविधा नाहीये, पिण्याच्या पाण्याच्या लाईन फुटलेल्या आहेत, ड्रेनेजचं पाणी पिण्याच्या पाण्यामध्ये मिक्स होतंय, कंटॅमिनेट गढूळ वात पाणी येतंय. त्याचबरोबर रस्त्याचं काम हे अतिशय संथ गतीने सुरू आहे. एकंदरीत पाहिलं तर कॉन्ट्रॅक्टर आणि महानगर प्रशासन यांचा हा ढिसाळ कारभार हा काल आम्ही महाविकास आघाडी म्हणून आमच्या महाविकास आघाडीच्या खासदार, स्थानिक खासदार वर्षाताई गायकवाड यांच्या निदर्शनास आणून त्यांच्या मार्फत त्यांच्या सूचनेनुसार त्यांचे स्वीय सचिव, प्रशासकीय सचिव PRO Abhijit Das यांच्यासह थेट वॉर्ड ऑफिस गाठून वॉर्ड ऑफिसला सहाय्यक आयुक्त मनीष वाळुंजे यांची भेट घेऊन हा प्रकार त्यांच्या निदर्शनास आणला. मनीष वाळुंजे यांनी तिन्ही डिपार्टमेंटचे म्हणजे रोड डेव्हलपमेंट दुय्यम अभियंता सब इंजिनियर मनीष परब, निलेश परब साहेब, अर्चना मॅडम, त्याचबरोबर जलकाम अभियंता कनिष्ठ अभियंता साक्षी पापिनवार यांची एकत्रितपणे भेट घेऊन त्यांना या साईडवरती पाहणीसाठी आमच्याबरोबर पाठवले. आमच्याबरोबर पाठवले असता ह्या ठिकाणी नागरिकांचा प्रचंड रोष होता. ह्या रोषाला त्यांना सामोरं जायला लागलं. आमच्या प्रश्नांची सरबत्ती त्यांच्यावरती झाली आणि एकत्रितपणे याच्यातनं तोडगा म्हणून येत्या 2 दिवसामध्ये हे काम तडीस नेण्याची त्यांना ग्वाही देण्यात आली.
त्या गोष्टीचा ह्या नागरिकांनी समाधान व्यक्त करून महाविकास आघाडीच्या वतीने त्यांनी पूर्णपणे महाविकास आघाडी, वर्षाताई गायकवाड व आमच्या शिवसेना स्टाईलचे आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांचे आभार मानले. यावेळी माझ्याबरोबर माझे सहकारी, समस्त सहकारी रामकृष्ण आंबेकर उपशाखा प्रमुख, धर्मेश राठोड कार्यालय प्रमुख, आमचे वैभव सकपाळ, त्याचबरोबर आमचे प्रवीण ताम्हणकर कार्यालय प्रमुख, आमचे जाधव, त्याचबरोबर शाखा प्रमुख बिपिन शिंदे, आमच्या रेवाळेताई ह्या सुद्धा ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सहभागी होत्या व ह्या गोष्टीतनं नागरिकांना आम्ही एक दिलासा देण्याचा प्रयत्न केला. एक महाविकास आघाडी म्हणून पुन्हा रस्त्यावर उतरून शिवसेना स्टाईलने काम करून या लोकांना आम्ही कुठचीही गोष्टीची त्रास किंवा कुठच्याही गोष्टीचा मनस्ताप होणार नाही याची काळजी आणि दक्षता घेण्याची हमी घेतली आणि महानगर प्रशासनाने पण त्याला साथ देत आज हे काम त्या लोकांनी तडीस नेलं. तुटलेल्या लाईन त्यांनी जोडल्या आणि आता सध्या डीएलसी झालेला आहे आणि 2 दिवसात या रोडचा पीसीसी करून भागाभागाने ते काम करतील अशी ग्वाही दिली. याबद्दल मी प्रशासनाचे पण धन्यवाद मानतो. आमच्या स्थानिक खासदार वर्षाताई गायकवाड यांचे आभार मानतो व नागरिकांना एक हमी देतो की तुम्हाला कोणतीही तक्रार असल्यास महाविकास आघाडीच्या शिवसेनेशी संपर्क साधा, आमच्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधा, तुम्हाला त्वरित त्याच्यावरती परिणाम दिसेल. फक्त फोटोबाजी व फक्त नुसती खोटी प्रसिद्धी न घेता तडक काम करून लोकांच्यासाठी सेवेसाठी तत्पर राहू, एवढीच मी आपल्याकडे विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे आवाज कुणाचा?
महाविकास आघाडीचा.
जय असो.
आवाज.